परदेश साहेब, आता इलेक्शन जवळ आलेलं आहे.
नमस्कार.
कोल्हे विरुद्ध आढळराव हा सामना भारत देश पाहतोय. आता आज तकचे सुद्धा आता इथे हेलिकॉप्टरने प्रतिनिधी येणार आहे इथला कौल जाणून घ्यायला. पण त्या अगोदर आपण एक चालू करूया. तुम्हाला काय वाटतं, जनतेच्या मनातला खासदार कोण?
आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर मागच्या एक महिन्या दीड महिना पहिले सर्वात अगोदर महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवार जो जाहीर केला तो डॉक्टर अमोल कोल्हे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे. आणि त्यापासून त्यांना आदेश मिळाल्यानंतर ते या मतदारसंघामध्ये फिरत असताना सातत्याने 2 राऊंड पूर्ण मतदारसंघामध्ये, शिरूर मतदारसंघामध्ये त्यांचे झाले. 2 राऊंड त्यांचे होईपर्यंत विरोधी पक्षामध्ये उमेदवार कोणत्या पक्षाचा द्यायचा आणि कोण द्यायचा याच्यावरतीच खलबतं चालली होती आणि जनता सुज्ञ आहे. त्याचवेळी जनतेतल्या मनातला खरा उमेदवार म्हणून अमोल कोल्हे हे जनतेच्या मनासमोर आले, डोळ्यासमोर आले आणि ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे. कारण नेत्यांवरती बराचसा कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य लोकांचा हा विश्वास उडालेला आहे. कारण आज नेता रात्री ह्या पक्षातला आहे तो उद्या तो कोणत्या पक्षामध्ये सकाळी जाईल ही लोकांना विवंचना असल्यामुळं सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्या लोकांनी ठरवलेलं आहे का शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून एक अभ्यासू, प्रभावी वक्तृत्व असणारा, प्रश्न प्रामुख्याने प्रभावी मांडणारा असा उमेदवार हा तिथं गेला पाहिजे. कारण दिल्लीमध्ये जो खासदार होऊन जातो त्याला प्रश्न गल्लीतले सोडवण्यापेक्षा त्या शिरूर मतदारसंघाचे प्रश्न दिल्लीमध्ये प्रभावी मांडणारा नेता पाहिजे. आणि म्हणून आजच्या मितीला आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे हे जनतेतल्या मनातले निश्चितपणे उमेदवार होऊ शकतात.
अमोल कोल्हे हेच जनतेच्या मनातले उमेदवार आहे असं ते म्हणतात. तुम्हाला काय वाटतं?
आम्ही शेतकरी संघटना, जो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवल आम्ही त्यांच्यासोबत.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
सॉरी.
बरं, ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला आता तर काय, आता शेतकरी संघटनेचे नेते म्हणतात का आम्ही काय उमेदवार ठरू शकत नाही, तर तुमची भूमिका काय एक शेतकरी एक कार्यकर्ता म्हणून?
एक शेतकरी म्हणून तर आम्ही <clears throat> Amol कोल्हेंच्या मागेच उभे राहणार, कारण ज्या पद्धतीने त्यांनी निर्यात बंदीवर आवाज उठवला, त्यानंतर ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था ज्यामुळे ठप्प झाली होती, बैलगाडा बंदी होती, अमोल कोल्हेंनी बैलगाडा हा विषय संसदेत अतिशय उत्कृष्ट आणि प्रभावीपणे मांडून सरकारला त्यावरची बंदी उठवण्यास भाग पाडले आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आणि चालना मिळाली. त्यामुळं आम्ही तर सध्या आणि एक उत्कृष्ट आणि सुशिक्षित तरुण तडफदार म्हणून अमोल कोल्हेला आमची पहिली पसंती राहील.
सुशिक्षित आणि होतकरू उमेदवार म्हणून अमोल कोल्हेंना आमची पसंती राहील असं काही लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना कुठल्याही आघाडीमध्ये नाही. आमची भूमिका वेगळी आहे आणि डॉक्टर MS Swaminathan यांना भारतरत्न पुरस्कार आता या सरकारने दिला मरणोत्तर, परंतु त्याच्या शिफारशी मात्र लागू नाही केल्या. आणि तो आयोग काँग्रेस सरकारच्या काळामध्ये स्थापन झाला होता, त्याही वेळेला शिफारशी दिल्या, काँग्रेसनी त्या लागू केल्या नाही आणि भाजपनी त्या केल्या नाहीत. आता आमचा दोन्ही बाजूनी भ्रमनिरास झालेला आहे. म्हणजे स्थानिक लेवलचा विषय वेगळा असेल, परंतु शेतकरी समाज इथं मोठ्या प्रमाणात आहे, परंतु मूळ दुखणं जे आहे ते निघालं पाहिजे. किमान वेतनाचा कायदा होऊ शकतो असंघटित कामगारांसाठी, पण किमान हमी भावाचा कायदा होत नाही. हे दुर्दैव आहे शेतीप्रधान देशाचं. अडीच पटीनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी वाढल्यात. खरं पाहिलं तर सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांनी एका चांगल्या भावनेने एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे. ही आमची भूमिका.
असा कोण उमेदवार आहे का शेतकऱ्यांचे प्रश्न जाणणारा आणि ते सोडवणारा, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
नाही, नाही, आम्ही आत्तापर्यंत आमची भूमिका फिक्स केलेली नाही कोणाला मतदान करायचे ते आम्ही ठरवू भविष्य काळामध्ये आमची भूमिका काय घ्यायची ते.
अमोल कोल्हे हे सातत्याने संसदेमध्ये
आम्हाला ऐका ना, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे, या उमेदवारांशी बोलायचं आहे, त्यांच्याकडून जर सकारात्मक भूमिका आम्हाला वाटली की बा शेतकऱ्याची बाजू घेऊन ते जर त्या ठिकाणी 5 वर्ष प्रामाणिक काम करणार असतील आणि हे जे काही आमचं म्हणणं आहे ते तिथपर्यंत शेवटी तेच पोहोचवणार आहेत, तर त्यावेळेला आम्ही भूमिका घेऊ. शेवटच्या एक दिवसात पण आम्ही आमचा निर्णय घेऊ कोणाला मतदान करायचं ते.
अमोल कोल्हे शेतकरी सर्वसामान्य जनतेचा एक हक्काचा माणूस असं म्हटलं जाते, तुम्हाला काय वाटतं?
जर शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस जर अमोल कोल्हे असतील तर गेले 5 वर्षात ते कुठं होते? ते का नाही जनतेसोबत आले, का नाही गावात आले? आज मी माझ्या गावचा सरपंच आहे. माझ्या गावात गेल्या 5 वर्षात अमोल कोल्हेंनी पाऊलसुद्धा ठेवलेलं नाही, 1 रुपयाचा निधी नाही. मग कुठं होते 5 वर्ष? सर्वसामान्यांचे जर ते स्वतःला म्हणतात तर सर्वसामान्यांची अडचणी दुःख जाणून घेण्यासाठी का त्यांनी वेळ नाही दिला? का ते सर्वसामान्यांचे फोन उचलत नाहीत? प्रश्न ज्यावेळेस उपस्थित राहतात त्यावेळेस ते पत्रव्यवहार करतात. मग समजा पियुष गोयलांना पत्रव्यवहार केला, पंतप्रधानांना पत्रव्यवहार केला, पण त्यासाठी तिथवर तुम्ही गेले किती वेळा? ज्यावेळेस कांद्याचा प्रश्न उभा राहिला, हमी भावाचा प्रश्न उभा राहिला, निर्यात बंदीचा प्रश्न उभा राहिला, त्यावेळेस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि आपले स्थानिक आमदार पियुष गोयलांपर्यंत गेले. तिथपर्यंत तो प्रश्न आणि अंशतः का होईना पण ती कांद्याची निर्यात बंदी त्यांनी उठवली, ती कमी केली. मग तिथपर्यंत का नाही खासदार जाऊ शकले?
काय म्हणणं आहे तुमचं?
हो, निर्यात बंदीचं काय घेऊन बसता? निर्यात बंदी त्यांनी उठवली होती आणि निर्यातदार फक्त झाला होता जय शहा, अमित शहाचा पोरगा, त्यांनी कांदा निर्यात केला, निर्यात बंदी परत लागू केली. शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं काम का या सरकारने केलेलं आहे. इथं अमोल कोल्हेंनी फक्त आवाज उठवलेला आहे, तेव्हा अमोल कोल्हे सोडून आम्ही कुणालाही मतदान करणार नाही. शेतकऱ्यांचा फक्त एकच नेता आहे.
पाकिस्तानातून कांदा आयात केलाय.
पाकिस्तानातून आयात केला असं त्यांचा आरोप आहे.
पाकिस्तानातून आयात केलेला नाही, मी तुमच्यासाठी सांगतो. बरं, आता यांनी सांगितलं की अमित शहाच्या मुलाचा विषय काढला. हेच अमोल कोल्हे अमित शहापर्यंत गेले, त्यांची लाईव्ह बाईट आहे, त्यांच्या लाईव्ह न्यूज आहेत. मग तिथे ते गेले, मग त्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न का नाही मांडला? अमित शहापर्यंत ज्यावेळेस गेले, ऐका ऐका, पूर्ण ऐका, पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या.
अमित शहा पुढे मांडणार की संसदेत मांडणार?
अमित शहापर्यंत ज्यावेळेस अमोल कोल्हे गेले, स्वतःच्या पिक्चरचं प्रमोशन करायला गेले, ते शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन गेले नाही. आजही ऑनलाईन आहे, आजही ऑनलाईन आहे. महाराजांचा नव्हता, नीट बघा.
ऐका ऐका ऐका, वाद हळूहळू
संदीप भाऊ, संदीप भाऊ,
संदीप भाऊ,
बोला.
संदीप भाऊ, अमित शहा, थांबा, यांना थांबा, सरपंचांना माझं एकच म्हणणं आहे, अमित शहा कृषी मंत्री आहे का?
अमित शहा पुढे ऐका ना,
अमित शहा कृषी मंत्री आहे का? त्यांनी सांगावं लगेच, देशाचे कृषी मंत्री अमित शहा आहे, सांगावं त्यांनी लगेच.
बरं ऐका, बरं ऐका,
प्रश्न कोणा पुढे मांडतात? हे एका मोठ्या गावचे सरपंच आहे, हे एका मोठ्या गावचे सरपंच आहे, त्यांना कृषी मंत्री सुद्धा सांगता येत नाही की यांचे म्हणजे यांचं अज्ञान इथं दिसून येते.
ऐका ना, ऐका ना,
हा, विचारा त्यांना कृषी मंत्री कोण होते?
विचारा त्यांना, हळूहळू एक एकाने बोला.
ऐका ना, अमित शहा
मग खोटे. आणि धनंजय मुंडे आणि अतुल बेनकेंचं सांगतात, त्यांनी मस्तीला जाऊन फक्त स्टंटबाजी करण्याचं काम केले. त्यांनी सांगावं किती 24 रुपयांनी कवणाचा कांदा घेतलाय आणि किती आयात हे केले. हे फक्त जे यांच्या प्रायव्हेट कंपन्या झाल्यात त्यांचं फक्त यांनी धोरण मोठं करण्याचं हे केलंय. शेतकऱ्याचा कांदा 5 रुपयांनी घ्यायचा आणि हे जे प्रायव्हेट आहे मग कंटेनरमध्ये लपून कांदा दुबईला झाला 200 रुपये किलोनी. मग यांनी काय केलं भाजपच्या कार्यकर्त्यांनी का नाही आवाज उठवला? मग अमित शहाला कळलं नाही का कंटेनर मध्ये कांदा
ऐका ना, ऐका ना, अमित शाह, ऐका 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 ऐका, अमित शहा, ऐका ना, अमित शहा महाराष्ट्रामध्ये कांदा
जरा हळूहळू व्यवस्थित होते, व्यवस्थित. हा, बोला. एक ज्येष्ठ शेतकरी आहात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
या लोकांना असा प्रचार करायचा आहे की अमोल कोल्हे कार्यक्रमाला किंवा गावामध्ये गल्लीमध्ये हिंडत नाही. दसक्रियाविधी पाचवीला याला मैतीला हे काय याचं खासदाराचं काम आहे. कोण म्हणतं की आमच्या गावात आले नाही, का आले नाही? तो तो खासदार आहे, तो दिल्लीमध्ये तो आपला विचार मांडणार. कुठे चला दसक्रियेला, पाचवीला चला, मैतीला चला, आमच्या कार्यक्रमाला, लग्नाला. अरे हे काय खासदाराचं काम आहे? जय श्रीराम.
बर, जय श्रीराम. काय वाटतं तुम्हाला? हे बघा, मैतीला आणि याला लग्नाला जाणं हे नक्कीच खासदाराचं काम नाहीये, परंतु असा विषय आहे की अमोल कोल्हेंची उपस्थिती संसदेमध्ये फक्त 61% आहे. इतर वेळी ते काय करत होते असं आढळराव पाटील आरोप करतात, काय सांगाल?
संदीपजी, आढळराव पाटील काय आरोप करतात ते स्वार्थापोटी आरोप करतायत. त्यांनी सांगितलं मला बदला घ्यायचा म्हणून मी निवडणुकीला उभा आहे, त्यामुळे निवडणुकीची प्रचाराची दिशा त्यांची वेगळी आहे. अमोल कोल्हे निवडणूक का लढवतात हा मुद्दा पहिला लक्षामध्ये घेतला पाहिजे. अमोल कोल्हेंचा एकच विषय आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान.
या मोदी शहाच्या पायाशी गहाण पडलेला आहे आणि तो स्वाभिमान जिवंत करायचा असेल शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून तर त्यांना महाराष्ट्रासाठी हे करावं लागेल आणि म्हणून निवडणुकीमध्ये ते उभे आहेत. पहिला मुद्दा तुम्ही आता काय विचारलं की त्यांनी संसदेमध्ये उपस्थिती किती टक्के दाखवली. जोपर्यंत महाविकास आघाडी सरकार राज्यामध्ये होतं तोपर्यंत या राज्याचे वित्तमंत्री उपमुख्यमंत्री सांगत होते की अमोल कोल्हे तुमच्याकडे फिरले नाहीत. अरे पण ते महाराष्ट्राभर फिरतात, ते सभा घेत आहेत, ते पक्षाचं काम पोहोचवत आहेत, तेव्हा ते चांगले होते. त्यांना
उपस्थिती कमी आहे,
राज्यभर ते फिरवायचं, तिकडे अधिवेशनाला त्यांना जाऊ द्यायचं नाही, तुमचे आमदार त्यांना वाढवायचे, तेव्हा अमोल कोल्हे चालतात. सेलिब्रिटी म्हणून आमच्याबरोबर सभामध्ये जास्त वेळा तुम्ही येऊ नका, तुमच्या भोवती गराडा तयार होतो मोठ्या लोकांचा आणि आम्हाला मागं ठेवलं जातं, तुम्ही जास्त उपस्थित दाखवू नका, हे त्यांचंच म्हणणं आहे. आणि ज्या वेळेला सोयीनुसार
उपस्थिती कमी तर आहे हो, थांबा थांबा, उपस्थिती कमी आहे.
ते पक्ष बदलतात त्यावेळेला अमोल कोल्हे वाईट होतात. मला
पक्ष बदलल्यावर अमोल कोल्हे वाईट, इतर वेळी अमोल कोल्हे चांगले, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आत्ता हे जे एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांवरती जे आरोप करतायत हे चुकीचं आहे. खासदार येणे, दोन्ही खासदार कुठल्या वार्डात गेले नाही गेले याच्याशी काही फरक पडत नाही. हा विषय देशाचा येतो. देशामध्ये जे चाललंय आता, देशात खासदार किती आहे आणि देशाची लोकसंख्या किती आहे? 144 कोटीला राज्यसभा वगैरे मिळून 700-800 खासदार आहेत, तेवढा अख्खा देश चालवतात. आपल्या गल्लीत कोण आला नाही आला याच्यावर नाही, पण राजकारण काय चाललं आहे देशाचं? राहुल गांधीचे सीट किती देशात उभे राहिले, पवार साहेबांचे देशात सीट किती उभे राहिले, हे पुढे जाऊन करणार काय? देशात हा मोदीच सरकार बनवणार आहे, काही झालं तर सरकार हा मोदीच बनवणार आहे.
आलो तुमच्याकडे एक मिनिट.
म्हणून जुन्नर तालुक्याच्या जनतेचा विषय आमचा असा आहे का आढळरावांना निवडून द्यावं आणि मोदी जगातल्या म्हणजे प्रतिष्ठित देशामध्ये भारताचं नाव केलेलं आहे. याच्या पहिले भारताचं नाव इतकं झालेलं नाही. नाही नाही नाही.
संदीपजी एक मिनिट, एक मिनिट, हो एक मिनिट.
एक एकाने बोला, एक एकाने बोला, एक एकाने. असं आहे की शरद पवारांची जेवढे त्यांना जागा दिलेल्या आहेत त्या अगोदर देशामध्ये सत्ता येऊ शकत नाही, काय तुमचं म्हणणं आहे?
आता पहिलं तुम्ही ज्यांची आता प्रतिक्रिया घेतली, हे चोरलेला पक्ष आणि चोरलेला घड्याळ घेऊन मोदींची स्तुती करतायत. 70,000 कोटीचा घोटाळा झाला त्यावेळेला त्याच्या आधी मोदी वाईट होते आणि 70,000 कोटीचा आरोप झाला तर मोदीचा जय जयकार सुरू झाला. त्यामुळे त्यांच्याकडे बोलण्याची नीतिमत्ता नाही आहे, ते विषय सोडून द्या. ते म्हणतात की पवार साहेबांची सीटं किती आहेत, राहुल गांधी सीटं किती आहेत. माझं म्हणणं आहे भाजप देशामध्ये किती किती राज्यामध्ये उरला आहे. दक्षिणेकडे भाजपचं काय अस्तित्व आहे, पश्चिम बंगालमध्ये भाजपचं काय अस्तित्व आहे, झारखंडमध्ये भाजपचं काय अस्तित्व आहे, पंजाबमध्ये भाजपचं काय अस्तित्व आहे, दिल्लीमध्ये भाजपचं काय अस्तित्व आहे. तुम्ही जा ना या राज्यामध्ये जा आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्रामध्ये त्यांची जी असणारी संख्या आहे ती 30% जरी घटली तरी 200पेक्षा अधिक त्यांचे खासदार येत नाहीत, कारण देशाचा माहोल पूर्णपणे वेगळा आहे.
भाजप पुन्हा सत्तेवर येऊ शकत नाही, काय वाटतं तुम्हाला?
अतिशय चुकीचं आहे. गेल्या 10 वर्षात 50 वर्ष काँग्रेसची सत्ता आपण पाहिली आणि 10 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आपण पाहतोय. 10 वर्षातला बदल आणि 2014च्या आधीचा बदल.
लक्षात घ्या, 2 मिनिटं तुम्ही ऐका. ऐकायची मानसिकता ठेवा. ते म्हटलं ऐकायची मानसिकता ठेवा तुम्ही पण. आमचं म्हणणं काय, ऐकायची मानसिकता ठेवा, ऐकायची मानसिकता ठेवा थोडंसं. आपण किती पक्ष बदलले याचा जरा अभ्यास करा. ऐकणाऱ्यांनी मानसिकता ठेवा.
शेतकऱ्यांनी काही बदललं नाही.
एक मिनिट.
शेतकऱ्यांचं 10 वर्षामध्ये वाटोळं झालेलं आहे. आणि फक्त मग पत्रकार सोयीच्या बोलत असेल, बोलत असेल,
जे या ठिकाणी आरडाओरडा करतायत, त्यांनी किती पक्ष बदलले आणि काय बदलले याचाही विचार आपण या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
या शेतकऱ्यांच्या त्या
उगाच आपलं बोलायचं.
आत्महत्या किती वाढल्या शेतकऱ्यांच्या, एका मालाला भाव ठेवलेला नाही.
बरं, देशाच्या अंगावर घेऊ नका, ऐका यांचं म्हणणं होऊ द्या.
अहो त्यांचं काय म्हणणं होऊ द्या, ज्यांचं म्हणणं विरोधामध्ये असेल त्याचं तुम्ही उचलून धरायचं काम करता.
बोला.
इथं शेतकऱ्यांचे बाजार पाडायचं कामकाज केलेलं आहे. आणि निर्यात बंदी 4 दिवस चालू केली होती, कोणत्यासाठी चालू केली, का परत बंद केली?
शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशामुळे होतात?
18.5 रुपये किलोला कांद्याला खर्च येतो, 7 आणि 8 रुपयाने कांदा विकावा लागतोय. शेतकऱ्याची आत्महत्या चालू झालेल्या आहेत जुन्नर तालुक्यामध्ये.
एक मिनिट बाबा,
एवढा सधन तालुका असून सुद्धा दुधाचे बाजार पाडलेले आहेत, सोयाबीनचे बाजार पाडलेले आहेत. ठेवलंय काय शिल्लक?
संजय भाऊ, एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. यांचे कृषी मंत्री, यांचे देशाचे कृषी मंत्री,
मिनिट, तुम्ही ना एकच बाजू ऐकू नका.
यांचे देशाचे कृषी, एक मिनिट, यांचे देशाचे कृषी मंत्री म्हणतात शेतकरी आत्महत्या प्रेम प्रकरणामुळे करतात. या कृषी मंत्र्याचा शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध. म्हणजे प्रेम प्रकरणामुळे करतात का?
याची जर कुठं क्लिप असेल, देशाच्या कृषी मंत्र्यांनी असं म्हटलंय, याची जर क्लिप असेल तर बोलावं.
देतो, पाहिजे तेवढी देतो, ऐका, बोलू नका, पुरावा द्या, द्या ना पुरावा द्या, बिगर पुराव्याचं बोलू नका.
एखाद्या गोष्टीचा जाहीर निषेध करताना,
यांच्या कृषी मंत्र्याचा मुलगा शेतकऱ्याला चिरडतो गाडी खाली.
एखाद्या गोष्टीचा जाहीर निषेध करताना, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांच्या कांद्या प्रश्नाबाबत निश्चित सगळ्यांच्या भावना आहेत, सगळ्यांना त्या भावना कळतात. पण पूर्वीसारखे, सगळ्यात पहिली गोष्ट यासारखी, पूर्वीसारखी फक्त महाराष्ट्र एक मोनोपॉली कांदा उत्पादनाची राहिलेली नाही. पूर्वी संपूर्ण भारतामध्ये ठराविक राज्य कांदा उत्पादन करत होती. आज संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 9 ते 11 राज्य कांदा उत्पादन करतात. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही ऐकून तर घ्याल का नाही? कांद्याची निर्यात बंदी, एक मिनिट, एक मिनिट, कांद्याची निर्यात बंदी केली असं नाही. ठराविक देशांमध्ये कांद्याची निर्यात बंदी 100% आहे. त्या देशांची पैसे देण्याची कॅपॅसिटी आहे का? पहिली गोष्ट, बांगलादेशमध्ये कांदा बंदी, बांगलादेशमध्ये निर्यात बंदी आहे, पाकिस्तानमध्ये निर्यात बंदी आहे. आज पाकिस्तानमध्ये भारताने गेलेल्या
ऐका दादा, ऐका ऐका ऐका,
कांदा
बाटली 190 रुपयाला होती, राऊंडाची बाटली 190 ला होती 2014ला, आता 550 रुपये झाली.
ऐका,
जीएसटी टॅक्स कमी कमी शेतकरी 2 लाखाचा माल घेतो, त्याचे 36,000 टॅक्स भरतो. तुम्ही 6,000 रुपये 17 रुपये शेतकऱ्याला.
शेतकऱ्याच्या हेलना करता इतकी इतकी हेलना प्रमाणाच्या बाहेर कोण करतायत?
काय काय नक्की काय आरोप, म्हणणं काय तुमचं?
सगळ्यात महत्वाची गोष्ट मायघरून जे बोलतात ना, एक मिनिट, अहो आरडाओरडा करून फुकट उपयोग आहे का?
ते बोलले ते शेतकरी ना, त्याला शेतीला माहिती आहे, त्यांनी बोला.
ऐका ऐका दादा, मी ऐका, मी शेतकरी आहे, मी शेतकरी, मी बोलतो ना.
मी काय होतो तत्व आहे शेतकरी आम्ही पण आहे. नाही नाही हो नाही नाही, एक मिनिट, शेतकरी आम्ही पण आहे.
मी बोलतो ना, मी शेतकरी, मी बोलतो. ऐका ऐका, ज्या राष्ट्रांमध्ये निर्यात होत होती त्या, ऐका, ती राष्ट्र अधोगतीला गेलेली आहे. पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, आज परिस्थिती काय आहे? आणि त्यांची जबाबदारी कोण घेणार? अहो महाराष्ट्र नाही, आज देशभरातून कांदा परदेशात जातोय, देशभरातून कांदा परदेशात जातोय, एकट्या महाराष्ट्रातून नाही.
आहे ना इथं ज्या पद्धतीने चाललंय ना बरं का, ज्या
आम्ही पण शेतकरी आहे, आम्ही खानदानी शेतकरी, आम्ही हे नाही. आज भाजप सरकारने जेवढ्या योजना दिल्या तेवढ्या एकाच सरकारने दिल्या ना मागच्या काळात.
आधीच्या योजना आहे, आधीच्या योजना आहे सगळ्या. आधीच्या योजना आहे सगळ्या, काही नाही दिलं. नाव बदलले फक्त, सगळ्या त्याच योजना आहे, बाकी काही नाही दिलेलं. अहो, काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही.
दादा दादा
40 रुपये होते आणि आता
एक मिनिट, एक मिनिट दादा, तुम्हाला एक साधा प्रश्न आहे. 6,000 रुपये काय सन्मान निधीतून देतात, बरोबर? 700 ते 750 रुपये गॅस महिन्याला वाढलाय. 10 महिन्याचे पैसे, 12 महिन्याचे पैसे किती आले हो?
अहो ते सरकार
किती आले? ऐका, 2024 ऐका ऐका, 2024 ऐका ना आता, एक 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 एक
10 वर्षापूर्वी 25 रुपयाला मिसळ खात होते, आता 100 रुपये द्या.
महागाई वाढली, महागाई वाढली.
एक मिनिट थांब ना, एक मिनिट थांब ना. हा माणूस आहे ना, हा एका पतसंस्थेत काम करतो, एका ठिकाणी एक काम करतायत. यांना 2000 असणारा, 14ला असणारा पगार 2014 साली बोलू का नको? अरे तुम्ही अभ्यास ऐकून घ्या ना. अहो तुम्हाला तोंड दिला आरडाओरडा करायला, आपण बाजार बसवायचा का इथं? तुम्ही तिकडे बाजार केला, इथं बाजार भरवायचा आहे का? बरं का, 2014 साली समोरच्या व्यक्तीला एका संस्थेत काम करते, त्या व्यक्तीला असणारा पगार, एक मिनिट जरा ऐका जरा 2 मिनिटं.
हळू हळू बोला, पेपर चालू आहे, शांतपणे ऐका, आरडाओरडा करू नका.
2014 साली 71 रुपये पेट्रोल होतं. जर 2014 साली ह्या माणसाला असं धरून चालू की 5000 रुपये पगार होता, आज ह्या माणसाचा पगार आहे कमीत कमी 25,000 रुपये. एक मिनटं. आणि पेट्रोलचे दर आहे आज 104 रुपये. जर 2010 वर्षाचा जर विचार केला तर कमीत कमी तिप्पट ते चौपट वाढ व्हायला पाहिजे होती. म्हणजे आजचे पेट्रोलचे दर पाहिजे होते कमीत कमी 200 सव्वा 200 रुपये किलो. ह्या माणसाचा पगार वाढला ना. एक मिनिट जरा बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट बरं का, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता जर हे जर म्हणतात, जर याचे जर बाजार इंधनचे जर बाजार वाढायला पाहिजे होते तर
बरं ठीक आहे, मी उत्तर देतो, मी
अहो,
ऐका, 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 मी उत्तर देतो ना.
बाजार वाढायला पाहिजे, इंधनाचे दर वाढले,
ऐका.
ऐका, ऐका, ऐका.
बरोबर, शेतमालाचे बाजार
ऐका ऐका, ओ आशिष, आशिष, ओ 2 मिनिट, आशिष भाऊ, आशिष भाऊ, आशिष भाऊ, एक मिनिट.
आजही शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लागतात.
ऐका ना.
या मोदी सरकारने मरण सुद्धा माग केलंय, मैताच्या सामानावर जीएसटी लावलाय.
बरं, एक मिनिट, आशिष भाऊ, आशिष भाऊ, तुम्हाला उत्तर
ऐका ना.
पगार वाढवले का?
देतो.
शेतकऱ्यांना पगार देतात का? 17 रुपये भिगाटा शेतकऱ्यांना लाज वाटले.
बरं, उत्तर दे. ओ, उत्तर देऊ का?
शेतकऱ्यांना 17,000 लाज देता.
ओ, ऐका.